नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की ग्रामपंचायतीची कुंडली ही कशा पद्धतीने बघायची, ग्रामपंचायतीचं दप्तर यांची तपासणी कशा पद्धतीने करायची आणि आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं आहे की ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प कशा पद्धतीने आपण बघू शकतो, अर्थसंकल्पामध्ये कशा पद्धतीने मांडणी केलेली असते आणि गाव नमुना क्रमांक एक ते गाव नमुना क्रमांक दहा यामध्ये कोणकोणते वेगळे वेगवेगळे अभिलेख येतात, कोणकोणते गाव नमुना नंबर येतात आणि याची तपासणी आपण कशा पद्धतीने करू शकतो या विषयाची सविस्तर माहिती आपण घेतली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ते म्हणजे ग्रामपंचायतीचं दप्तर अभिलेख यामधील गाव नमुना क्रमांक अकरा ते गाव नमुना क्रमांक वीस पर्यंत कोणकोणते अभिलेख माहिती येतात या सर्वांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण बघूया ग्रामपंचायतीमधील महत्त्वाचे अभिलेख गाव नमुना नंबर अकरा मधील किरकोळ मागणी नोंदवही. किरकोळ मागणी नोंदवहीमध्ये कर व फी व्यतिरिक्त इतर जमा होणाऱ्या रकमांची जे काही बेरीज असते किंवा जी काही मांडणी असते ती गाव नमुना नंबर अकरा मध्ये केली जात असते. उदाहरणच द्यायचं झाले तर जे काही गावामध्ये हॉटेल्स असतात, ज्या काही पिठांच्या गिरण्या असतात किंवा जे काही ग्रामपंचायतीमध्ये आठवडी बाजार भरतो त्या बाजारांचे जे काही भाडं असेल किंवा ग्रामपंचायतीचे विविध जे काही कॉम्प्लेक्स असतात, दुकाने असतात, त्यामधून जमा होणारं भाडं हे आपण या गाव नमुना नंबर अकराच्या वहीमध्ये त्याची नोंद असते. या करांसाठी गाव नमुना नंबर सातची पावती दिली जाते आणि याची नोंद ही रोकड वहीमध्ये घेतली जात असते आणि या सर्वांचा गोषवारा गाव नमुना नंबर अकरा मध्ये हा नोंद केला जात असतो. तर आपण आता पुढे बघूया गाव नमुना नंबर बारा म्हणजेच आकस्मिक खर्चांचे प्रमाणक. ग्रामपंचायतीच्या खर्चाची रक्कम काढायची असेल तर आकस्मिक खर्चाचे प्रमाणक व्हाउचर यानुसार काढावे लागते. या नमुन्यामध्येच आपल्या खर्चाचे विवरण तयार करावे लागते. ग्रामपंचायतीच्या कार्यालयीन खर्चासाठी नमुना नंबर बारा मधील आकस्मिक खर्चाचे व्हाउचर जोडण्यात येते. याला घेतलेल्या वस्तू व त्यासाठी केलेला खर्च याची नोंदवही असंही म्हटलं जात असतं. तर आता आपण बघूया गाव नमुना नंबर तेरा मधील कर्मचारी वर्गाची सूची व वेतन श्रेणी.
गाव नमुना नंबर तेरा मध्ये ग्रामपंचायतीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची नोंद असते. यामध्ये त्यांची नियुक्ती दिनांक, ग्रामपंचायतीची मंजूर पदे व कार्यरत कर्मचारी यांची पदे, त्याचबरोबर पूर्ण वेळ किंवा अंशकालीन तसेच मजूर वेतन श्रेणीमधील नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांची नाव याची माहिती, कर्मचारी वर्गाची सूची व वेतन श्रेणी नोंदवहीमध्ये घेतली जात असते. म्हणजेच मित्रांनो, ग्रामपंचायतीचा गाव नमुना नंबर तेरा मध्ये ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी यांची पगार व इतर जी काही माहिती असते ती सर्व माहिती आपल्याला गाव नमुना नंबर तेरा मध्ये बघायला मिळते. आता आपण बघूया ग्रामपंचायतीचा गाव नमुना नंबर चौदा म्हणजेच मुद्रांक हिशोब नोंदवही. या नोंदवहीमध्ये मिळालेले मुद्रांक व वापरलेले मुद्रांक यांची नोंद मुद्रांक हिशोब नोंदवहीमध्ये नमुना क्रमांक चौदा मध्ये घेतली जाते. त्याचबरोबर दैनिक शिल्लक यांची पडताळणी करून सचिव हे सही करत असतात. आता आपण बघूया गाव नमुना नंबर पंधरा म्हणजेच उपभोग्य वस्तू साठा नोंदवही. उपभोग्य वस्तू साठा नोंदवहीमध्ये खरेदी केलेल्या सर्व पावती पुस्तके, धनादेश पुस्तके, लेखन सामग्री, खरेदी केलेल्या वस्तूंची यादी यांची नोंद या नोंदवहीमध्ये केली जाते. यावर sarpanch यांची स्वाक्षरी असते. आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना नंबर सोळा म्हणजेच जड वस्तू संग्रह व जंगम मालमत्ता नोंदवही. जड वस्तू संग्रह व जंगम मालमत्ता नोंदवही डेड स्टॉक या नोंदवहीमध्ये जड वस्तू उदाहरण खुर्ची, टेबल, कपाट, वाहन यासारख्या कायम व टिकाऊ वस्तू यांची नोंद असते. डेड स्टॉक रजिस्टरला ही केली जात असते. याची नोंद दप्तरी घेतली जाते व त्यावर सरपंचाची सही घेतली जात असते. या वस्तूमध्ये वर्णन, खरेदीचे प्राधिकार व खरेदीची तारीख, संख्या आणि किंमत व sarpanch सचिव यांची संयुक्तिक स्वाक्षरी या नोंदवहीमध्ये केली जात असते. आता आपण बघूया गाव नमुना नंबर सतरा म्हणजेच अग्रिम दिलेल्या अनामत ठेवलेल्या रकमांची नोंदवही. ग्रामपंचायतीकडे ज्यावेळी अनामत रक्कम जमा केली जाते त्याची नोंद या अग्रिम दिलेल्या अनामत ठेवलेल्या रकमांची नोंद या वहीमध्ये केली जात असते. त्याबरोबर नमुना नंबर पाच क दैनंदिन रोकड वही घेऊन ग्रामपंचायतीची मंजुरीशिवाय कोणतीही रक्कम परत करता येणार नाही. परत केलेल्या रकमाची नोंद या नोंदवहीमध्ये केली जात असते. आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना क्रमांक अठरा म्हणजेच किरकोळ रोकड वही. या नोंदवहीमध्ये किरकोळ रकमा म्हणजेच पाचशे रुपयापेक्षा कमी रकमेची नोंद घेतली जाते. यामध्ये जमा आणि खर्च यांची जी काही नोंद असते ती नोंद केली जाते. यावरती sarpanch मंजुरी घेतली जाते व धनादेशाद्वारे बँकेतून रक्कम काढून अदा करता येते व त्या प्रकारची नोंद या किरकोळ रोकड वहीमध्ये केली जात असते.
आता आपण बघूया नमुना नंबर एकोणावीस म्हणजेच कामावर असलेल्या व्यक्तींचे हजेरीपट. ग्रामपंचायतीकडे कोणतेही काम रोजंदारीवर लावलेल्या मजुरांच्या हजेरीपट द्वारे हे घेतलं जातं. मध्ये प्रतिदिवस मजुरी देऊन ठेवलेली मजुरांची हजेरी पट्टी ही घेतली जाते. यामध्ये कामाचे नाव, कोणत्या दिवशी मजुरी किती दिली जाते याची नोंद ठेवली जाते. याला मजूर मस्टर असे सुद्धा म्हटलं जातं. आता आपण बघूया गाव नमुना क्रमांक वीस कामाच्या अंदाजांची नोंदवही. गाव नमुना नंबर वीस मध्ये कामांच्या अंदाजांची नोंद केली जाते. यामध्ये प्रशासकीय मंजुरीसाठी प्रस्तावित असलेल्या कामाचा तपशीलवार आराखडा व गोषवारा हा लिहिला जातो. तर मित्रांनो, आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना क्रमांक वीस क मोजमाप वही. ग्रामपंचायतीने केलेले काम किंवा ग्रामपंचायतीने दिलेल्या कंत्राटाद्वारे केलेले काम यांचे मोजमाप हे केले जातं व panchayat samiti अभियंत्याकडून यामध्ये नोंद करून घेतली जाते की जे काही काम झालंय त्याची लांबी रुंदी यांचा मोजमाप किंवा रस्त्याचं काम झालं असेल, पाण्याच्या पाईपलाईनचं काम झालं असेल, पाण्याच्या टाकीचं काम झालं असेल तर यांची मोजमाप करून याची नोंद या नमुना क्रमांक वीस क मध्येही घेतली जात असते. आता आपण बघूया नमुना क्रमांक वीस ख मधील कामांची देयके. ग्रामपंचायतीने केलेले कामाचे मोजमाप करून मोजमाप वहीत नमुना नंबर वीस क नोंद केलेल्या कामाचे देयक या नमुन्यामध्ये भरण्यात येईल. यामध्ये प्रमाण क्रमांक, दिनांक, कामाचे वर्णन, कंत्राटदाराचे नाव, पुरवठादाराचे नाव तसेच sarpanch व सचिव यांची सही येथे घेतली जात असते. आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना क्रमांक वीस ख एक कामाचे देयके. नमुना क्रमांक वीस ख एक मध्ये कामाच्या अंदाजाची नोंद वही, मोजमाप वही, कामाचे देयक यांची पडताळणी करून रक्कम देतेवेळी या नमुन्यात पैसे घेणाऱ्याची स्वाक्षरी घेतली जाते. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतला आहे की ग्रामपंचायतीचं दप्तर मधील ग्रामपंचायत नमुना क्रमांक अकरा ते ग्रामपंचायत नमुना क्रमांक वीस यामध्ये कोणकोणते अभिलेख येतात त्यांची माहिती सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. तर मित्रांनो, हे जे काही ग्रामपंचायत नमुना क्रमांक असतात हे ग्रामपंचायत मध्ये उपलब्ध असतात. ग्रामपंचायतीमधील किंवा जे काही ग्रामपंचायतीचे दप्तर असेल ते गावातील किंवा भारतातील कोणताही नागरिक जाऊन पाहू शकतो, त्याची तपासणी करू शकतो. ग्रामपंचायतीमधील जे काही खर्च होत असतात त्यांच्या सर्वांच्या नोंदी या गाव नमुना क्रमांकामध्ये असतात, ज्यालाच ग्रामपंचायतीची कुंडली म्हटली जातं. याविषयीचे आपण दोन व्हिडिओ हे केले आहेत.
ज्यामध्ये आपण नमुना क्रमांक एक ते दहा आणि आजच्या व्हिडिओमध्ये दहा ते अकरा ते वीस हे गाव नमुना क्रमांक कशा पद्धतीने बघायचे आणि त्यामध्ये कोणकोणती माहिती असते याची माहिती घेण्याचा प्रयत्न आज आपण केलेला आहे. हे सर्व ग्रामपंचायतीचे दप्तर आपण ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करून हे माहिती अधिकारांतर्गत पाहू शकतो किंवा दर सोमवारी जाऊन ग्रामपंचायतीच्या दप्तराची तपासणी करू शकतो. ती कशा पद्धतीने करायची या विषयाचे या अगोदरच दोन व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओ आपण नक्की पहा. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचा व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही Join करा, ज्यावरती आपल्याला विविध माहिती व्हिडिओ हे वेळोवेळी शेअर केले जात असतात. त्याचबरोबर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.